महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने कर्जत आणि नेरळ शहरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तालुक्यातील सर्व पुरुष श्री सदस्य हे आज सकाळी स्वच्छता अभियानासाठी रस्त्यावर उतरले होते. साधारण 5000 श्री सदस्यांनी 15 टन कचऱ्याचे संकलन केले असून हा सर्व कचरा कर्जत नगर परिषद आणि नेरळ ग्रामपंचायत यांच्याकडे सुपूर्द केला. कर्जत शहरात सकाळपासून श्री सदस्यांनी या मोहिमेत सहभाग घेतलेला दिसला. स्वच्छता मोहिमेत कर्जत परिसरातील बैठक यांचे श्री सदस्य सहभागी झाले होते. अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी श्री बैठकीच्या सदस्यांना विभागवार गटांत वाटून देण्यात आले, ज्यामुळे नियोजनबद्ध रीतीने स्वच्छता करण्यात आली. नेरळ ग्रामपंचायत हद्दीत देखील स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यात सर्व सरकारी कार्यालये यांचा परिसर श्री सदस्यांनी स्वच्छ करण्याचे काम केले. नेरळपासून कशेळे आणि नेरळपासून कळंब भागातील श्री सदस्यांना नेरळ ग्रामपंचायतमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्याच्या सूचना होत्या. त्यामुळे सकाळपासून श्री सदस्य हे तोंडावर मास्क लावून या मोहिमेत सहभागी झाले होते. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.